माझ्याबरोबर आमचे जिल्हाध्यक्ष सन्मान्य जी आहेत आमच्या भारतीय जनता पक्षाचे अन्य प्रमुख मान्यवरही इथे उपस्थित आहेत आणि माझ्याबरोबर आमचे वैभव खेडेकरजी पण आहेत आणि म्हणून आपल्या सगळ्या जणांना पत्रकार परिषद नेमकी कशासाठी आहे हे मला सांगण्याची वेगळी गरज नाही काही आठवड्या अगोदर वैभव खेडेकरजी मला काही कामानिमित्ताने भेटायला आले त्याच्या अगोदर पण मीच नाही पण ते ज्या पक्षामध्ये काम करत होते त्या पक्षाच्या विविध कार्यकर्त्यांना न्याय देण्यासाठी त्यांची कामं होण्याच्या दृष्टिकोनातून विविध सरकारच्या विविध पातळीवर हो त्यांच्या भेटीगाठी होत होत्या शेवटी सामाजिक आणि राजकीय जीवनामध्ये आमच्या बरोबर जे आमचे सहकारी असतात कार्यकर्ते असतात त्यांचे नेत्या म्हणून आमच्याकडे अपेक्षा असतात त्यांची काय कामं असतात त्यांच्या काय अडचणी असतात आणि म्हणून त्यांची फक्त सरळ एवढीच अपेक्षा असते की आम्ही पक्षासाठी दिवस रात्र एक करतो घाम आणि रक्त सांडतो पण आमच्या अडीअडचणीसाठी आम्ही ज्यांना बघून राजकारणामध्ये आलो आहे ज्यांचा आधार आम्हाला राजकारणामध्ये आहे त्यांनी आम्हाला साथ द्यावी एवढीच अपेक्षा आमच्या कार्यकर्त्यांची असते आणि तीच भावना घेऊन वैभव खेडेकरजी आमच्या सारख्या सरकारच्या प्रतिनिधींना आतापर्यंत भेटत होते मी खूप वर्षापासून तसं त्यांना ओळखतो पण कधीच त्यांनी ज्या पक्षामध्ये आता ते आतापर्यंत नेतृत्व किंवा काम करत होते तर त्यांनी कधीच त्याच्या बाबतीने किंवा मला पक्ष सोडायचा आहे का तुम्ही काय ते मी तुमच्याकडे असं कधीच आमच्यामध्ये चर्चा झाली नाही मला आठवतं जेव्हा त्यांनी खेडमध्ये एक आंदोलन केलं होतं आणि त्याच परिस्थितीचं आंदोलन मी सिंधुदुर्गात केलं होतं आणि तेव्हा माझ्यावरही तीनशे त्रेपन्न लागलेलं ला, आणि नंतर त्यांच्यावरही तीनशे त्रेपन्न लागलेलं ला। तेव्हा मी आवर्जून त्यांना बाहेर आल्यानंतर फोन केला होता आणि त्यांचं अभिनंदन केलं होतं म्हणजे या खेळसाठी या भागासाठी सातत्याने मेहनत करणारा आणि जनताशी प्रामाणिक असणारे कार्यकर्ता म्हणून नेतृत्व म्हणून आम्ही आतापर्यंत वैभवजी खेडेकरांना ओळखत होतो पण असं काही ह्या प्रवासामध्ये त्यांच्याबरोबर घडलं हे कदाचित त्यांनाही अपेक्षित नव्हतं शून्यापासून पक्षाला पूर्ण पद्धतीने खेळ आणि या आजूबाजू परिसरामध्ये गावागावात पोचवण्याचं काम त्यांनी अतिशय प्रामाणिक पद्धतीने ते करत होते मग एक कुठला तरी असं निर्णय किंवा पत्र त्यांच्या हातात आलं आणि म्हणून एक मित्र म्हणून सहकारी म्हणून मी तेव्हा त्यांना फोन केला अरे वैभवजी आम्ही तुमच्या बरोबर आहोत भारतीय जनता पक्ष म्हणून आमचे आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि आमचे प्रदेश अध्यक्ष आदरणीय रवी चव्हाण साहेब हे आपल्यासारख्या प्रामाणिक कार्यकर्त्यांच्या नेहमीच बरोबर असतात म्हणून तुम्हाला पुढच्या वाटचालीसाठी मी फक्त शुभेच्छा देणार नाही पण तुम्हाला अगर आमच्या आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वात आमच्या आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वात काम करायची इच्छा असेल तर आपण विचार करावा हे मी त्यांना सांगितलं त्यांनी मला बोलले की आता मी त्या मनस्थितीमध्ये नाही आहे आपण लवकरच बोलू मग मी आदरणीय आमचे प्रदेश अध्यक्ष रवी चव्हाण साहेब यांच्याशी बोललो रवी चव्हाण साहेबांची आणि आमच्या वैभवजींची तशी ओळख पहिल्यापासून आहे संवादी आहे आणि म्हणून त्यांनी मला आमच्या प्रदेश अध्यक्षजीनी सांगितलं की नितेश तू अगर त्यांना विचार तर आपण निश्चित पद्धतीने त्यांचा आणि त्यांच्या सहकार्यांचा मानही ठेवू आणि त्यांना ताकदही देऊ आणि मग तोच संदेश मी त्यांच्यापर्यंत पोहोचवला रवी चव्हाण साहेबांबरोबर त्यांची भेटही झाली आणि मग आज जे मी आपल्या खेडमध्ये आलेलो आहे ते आमच्या प्रदेश अध्यक्षजींचा संदेश घेऊन आपल्या वैभवजींना भेटण्यासाठी आले त्याचबरोबर मी इथे गणरायाचं पण दर्शन घेतलं आशीर्वाद घेतला आणि आमच्या प्रदेश अध्यक्ष चर्चेनंतर येणाऱ्या चार सप्टेंबरला आमच्या भारतीय जनता पक्षाच्या प्रदेश कार्यालयामध्ये प्रदेश अध्यक्ष रवी चव्हाण जी स्थितीमध्ये वैभव खेडेकरजींचा आणि त्यांच्या सर्वच सहकाऱ्यांचा भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश होणार आहे वैभवजींबरोबर दक्षिण रत्नागिरीचे सन्मान्य अविनाश संधळकर उत्तर रत्नागिरीचे जिल्हाध्यक्ष सन्मान्य संतोष नलावडे दक्षिण रायगडचे सन्मान्य जाधवजी सुबोध जाधवजी उत्तर जिल्हाध्यक्ष माजी, माजी उत्तर जिल्हाध्यक्ष रायगड मनीष खवळे दापोलीचे विधानसभा अध्यक्ष संजय आखाडेजी आणि तालुका अध्यक्ष सन्मान्य निलेश जी हे प्राथमिक दृष्टिकोनातून यांच्या प्रवेश करण्याचा निर्णय हा सगळ्या जणांनी घेतलेला आहे त्यांच्या अजूनही संपर्कात असलेले त्यांचे सगळे सहकारी आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी आणि आदरणीय मुख्यमंत्री आमचे देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली या खेळ आणि या परिसराच्या कोकणातल्या विकासासाठी आमच्या सगळ्यांच्या खांद्याला खांदा लावून काम ला। करण्यासाठी त्यांनी निर्णय घेतलेला आहे म्हणून आज मी कुठलाही मंत्री आणि आमदार म्हणून नाही पण भारतीय जनता पक्षाचा एक कार्यकर्ता म्हणून माझ्या प्रदेश अध्यक्षांचा संदेश घेऊन त्यांच्यापर्यंत आलेलो आहे काही आठवड्या अगोदर आमचे संजय आमच्या भारतीय जनता पक्षामध्ये त्यांनी प्रवेश केला आणि आता आमचे वैभव जी येणाऱ्या चार तारखेला आमच्या भारतीय जनता पक्षाच्या परिवारामध्ये सामील होत आहेत आमचे जिल्हाध्यक्ष मोळेजी असतील आमचे माजी जिल्हाध्यक्ष साठेजी असतील आणि भारतीय जनता पक्षांच्या माझे सगळेच सहकारी सगळ्यांनी एकमतानी त्यांच्याशी चर्चा करून त्यांच्याशी बोलून आदरणीय प्रदेश अध्यक्ष साहेबांनी हा निर्णय घेतलेला आहे आणि म्हणून आम्ही वैभव वैभव खेडेकरजींच आणि त्यांच्या सर्वच सहकार्यांचं चार तारखेला अधिकृत भारतीय जनता पक्षामध्ये आम्ही त्यांचं स्वागत करणार आहोत आणि म्हणून हाच संदेश देण्यासाठी मी इथे उपस्थित होतो धन्यवाद याबद्दल असतील तर विचार प्रशांत यादवांचा प्रवेश झालेला आहे वैभव पडेकर प्रवेश होणार आहे भाजपात भाजप स्वतंत्र लढवेल का आता मला वाटत तो निर्णय तुम्ही योग्य वेळेसाठी तुमच्या चॅनलला चालवण्यासाठी ठेवा आज वैभव केडेकरजींसाठी आम्ही इथे आलेलो आहे शेवटी एक लक्षात घ्या हे सगळे जे जे चेहरे आज आमच्या भारतीय जनता पक्षाच्या परिवारामध्ये येत आहेत ते आपल्या आपल्या जागी त्या हो भागाचं नेतृत्व आहेत वैभवजींनी गेल्या पंधरा वर्षापासून जोपर्यंत ऍडमिनिस्ट्रेटर बसला नाही पंधरा वर्षापासून या खेळ शहराचं नेतृत्व त्यांनी काही का काळ स्वतःही केला आणि मग त्यांच्या विचाराच्या लोकांनी केलेला म्हणजे निवडून गेलेल्या नगर अध्यक्ष म्हणून पूर्ण ह्या कोकण पट्ट्यावर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे ते पहिले नगर अध्यक्ष होते म्हणून लोकमान्य असणारे लोकांमध्ये अतिशय चांगलं मत असणारे चेहरे आणि ताकद अगर आमच्या भारतीय जनता पक्षामध्ये येत असेल तर निश्चित पद्धतीने ह्याचा फायदा येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये आम्हाला निश्चित प्रधिनी मिळेल दोन मोरे आपल्या हाती लागल्यानंतर अजून काही किंवा प्रमुख नेते आपल्या संपर्कात आहेत आता हाती विती असं काही नाही शेवटी त्यांनी नेतृत्वावर विश्वास ठेवलेला आहे शेवटी सेखे ते जबाबदार नेते आहेत आज भारतीय जनता पक्ष घोडधोड मग केंद्रात असो आणि राज्यात असो आज ज्या पद्धतीने आमचा पक्ष लोकांच्या माध्यमातून जे सुरू आहे